शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकामध्ये जर तुमच्या झाडाला अजून देखील ताण बसला नसेल योग्य पद्धतीनं तर त्या ठिकाणी आपण कोणती फवारणी करायला पाहिजे, कोणकोणत्या औषधींचा वापर करायला पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमच्या शेतातील संत्रा या आगळ्या वेगळ्या सिरीजमध्ये मी करण हाडवडे आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, संत्रा म्हटलं की आपल्याला आंबिया बहाराचं नियोजन करत असताना आपल्याला झाडाला आधी सर्वात प्रथम महत्त्वाचं असतं की ताण योग्य तो बसला पाहिजे आणि ताण जर बसला नाही तर तुम्हाला संत्रा जो आहे तो योग्य पद्धतीचा फुटत नाही. त्यामुळे आता ताण देण्यासाठी आपण जर बघितलं तर एक फवारणी करायची आहे ज्यामध्ये फॉस्फरसयुक्त खतांचा वापर करू शकता किंवा फॉस्फरसयुक्त औषधांचा वापर करू शकता. फॉस्फरसयुक्त जर खताचा वापर करायचा असेल तर तुम्हाला झिरो बावन्न चौतीस साधारणतः एक ते दोन किलो प्रति दोनशे लिटर ड्रमसाठी घेणे गरजेचे आहे. किंवा तुम्हाला फॉस्फरसयुक्त औषधांचा वापर करायचा असेल तर तुम्हाला वनिता ॲग्रो कंपनीचे एक कॅल्विन नावाचं प्रोडक्ट येते, त्यामध्ये फॉस्फरस अधिक मात्रामध्ये आहे, त्याचा वापर आपण करू शकतो. पाचशे मिली प्रति ड्रमसाठी याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासोबत तुम्ही इथिऑन आणि सायपरमेथ्रिन घ्यायचं, जेणेकरून तुमचं तुमच्या झाडावर माईटचा वगैरे प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला याचा वापर करायचा आहे, नसेल तर तुम्ही टाळला तरी हरकत नाही, फक्त तुम्ही झिरो बावन्न चौतीसचा वापर करू शकता. माईटचं जर नियंत्रण करायसाठी इथिऑन प्लस सायपरमेथ्रिनचं जे प्रमाण आहे ते पाचशे मिली प्रति दोनशे लिटर ड्रमसाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणी करून घेतली तर तुमच्या संत्रा या झाडावरती चांगल्या पद्धतीचा ताण, चांगल्या पद्धतीचं स्टोरेज झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संत्रा पिकाविषयी अधिक जर माहिती आपल्याला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संत्रा पिकाविषयी आता कोणतीच अडचण राहणार नाही. जर तुम्हाला कुठलीही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावरती देखील व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तर अशाच पद्धतीच्या संत्रा पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या पेजला, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.